आज दुपारी अहिल्यानगर येथे गोविंदपुरा येथील भाई दयासिंगजी या गुरुद्वारामध्ये दहावे गुरु श्री गुरु गोविंदसिंगजी महाराज यांची जयंती मोठ्या श्रद्धा व भक्तिभावाने साजरी करण्यात आली. या निमित्ताने गुरुद्वारांमध्ये विशेष प्रार्थना, कीर्तन, लंगर आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. गुरु गोविंदसिंग महाराजांनी अन्याय, अत्याचार व धर्मांधतेविरुद्ध लढा दिला. त्यांनी सर्व मानव समान आहेत असा संदेश देत समाजात समता, बंधुता आणि शौर्याचे मूल्य रुजवले. धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य समर्पित केले. यावेळी बोलताना मान्यवरांनी गुरुद्वारा येथील कार्यक्रमाची माहिती दिली.
सर्व अहिल्यानगरवासियांना आणि सर्वांना वाहेगुरुजी का खालसा, वाहेगुरुजी की फतेह. आज आपण सगळे इथे एकत्रित झालो आहोत गुरुद्वारा भाई दयासिंगजी अहिल्यानगर येथे, जे एक ऐतिहासिक देवस्थान आहे. इत या स्थानावर आज आमचे दहावे गुरु धन धन श्री गुरु गोविंद सिंगजी महाराज यांचा वाढदिवस, ज्याला आम्ही प्रकाशपुरब म्हणतो, हे साजरा करण्यात येत आहे. या ठिकाणी मागच्या पंधरा दिवसापासून संध्याकाळी जाप सा जाप पाठ, प्रभात फेरी, सहज पाठ, अखंड पाठ करण्यात आले आणि आज समाप्ती उपरांत, पाठची समाप्ती उपरांत भजन कीर्तन आणि लंगर महाप्रसादचं आयोजन केने करण्यात आलेलं आहे, जिथे आपण सगळे आज एकत्रित होऊन या महाप्रसादाचा आणि भजन कीर्तनाचा लाभ घेत आहोत. या ठिकाणी हजुरी रागी जत्था भाईसाहेब अमृतपाल सिंगजी आणि आलेला जत्था फतेहगड साहेब इथून हरदीप सिंगजी यांनी स सर्व संगतला भजन कीर्तननी मंत्रमुग्ध केले आणि गुरु गोबिंद सिंगजी महाराजजी यांचा इतिहास त्यांनी सांगितला आणि जे जफरनामा गुरु गोबिंद सिंगजी महाराज यांनी औरंगजेबला दि दिला होता ते इथं अहिल्यानगर इथे या ठिकाणी देण्यात आला होता. त्याच्या बाबतीत सविस्तर माहिती, ते जे जफरनामा आहे ते फारशीमध्ये आहे, ते सगळ्यांना खूप जास्त कळत नाही. त्यांनी खूप चांगल्याप्रमाणे सगळ्यांना त्याचे अर्थ सांगितले आणि ज्याचा अर्थ जीत की चिठ्ठी आहे हे सगळं त्यांनी आज सांगितलं. त्याचप्रमाणे उद्या आम्ही इथे परत एकत्रित होत आहोत. उद्या रविवार आहे. रविवारी सकाळी आठवड्याचे दिवाण पण होतात, पण उद्या एक विशेष दिवाण ठेवला आहे आम्ही, जिथे आम्ही जे शहीदी दिवस गेलेत, चारी साहेबजादे ज्यांना शहीद करण्यात आलं होतं, सात वर्षाचे, नऊ वर्षाचे, अकरा वर्ष आणि तेरा वर्षाचे गुरु गोबिंद सिंगजी महाराजींचे चार साहेबजादे यांना याच दिवसांमध्ये शहीद केले. जुल जुलमी मुघल सल्तनतने त्यांना शहीद केले होते. त्यांना अभिवादन करण्यासाठी, त्यांना नमन करण्यासाठी उद्याचे दिवाण आयोजित करण्यात आलेले आहे. उद्या सकाळचे दिवाण सकाळी सव्वा दहा वाजता आरंभ होतील. जवळजवळ एक वाजेपर्यंत भजन कीर्तन आणि त्याच्यानंतर लंगर महाप्रसादचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सगळ्यांना आम्ही सहनिमर विनंती करतो की आपण उद्या पण सगळे या आणि लंगर आणि भजन कीर्तन आणि इतिहास जे काही जे हे भाईसाहेबजी आपल्याला सगळे सांगणार आहेत ते सगळं आपण श्रवण करू आणि लंगर महाप्रसादाचा पण आनंद घेऊ. सगळ्यांना परत एकदा दशमेश पिताजी, सरबंस दानी, अमृत के दाते धन धन श्री गुरु गोबिंद सिंगजी महाराजींच्या प्रकाश दिवसाचे कोटान कोट शुभकामना. सगळ्यांना परत विनंती, उद्या पण नक्की या, आपण सगळे असेच एकत्र होऊन गुरुघरपासून असीसा प्राप्त करू. वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह. फतेह. सत श्री अकाल. वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह.
यावेळी गुरुद्वाराचे अध्यक्ष बलदेव सिंग, सचिव सतिंदर सिंग यांच्याबरोबर ट्रस्टी शिव प्रतिष्ठानचे बापू ठाणगे, संजय जोशी व भारत थोरात इत्यादी उपस्थित होते.